आपण पाहत आहात महाराष्ट्रात M B B S B D एसचा first round लागलेला आहे स्टेट कोट्याचा पंच्याऐंशी टक्केचा आणि यावर्षीचा पहिल्या राऊंडचा जो महाराष्ट्रातला एम बी बी एसचा कटऑफ आला आहे तो या पद्धतीत आहे. गव्हर्मेंटचा कटऑफ हा ओपन कॅटेगरीचा पाचशे नऊ आलेला आहे, वुमन आणि जनरल म्हणजे मुलं आणि मुलींचा मिळून. ओ बी सीचा पाचशे पाच आलेला आहे गव्हर्मेंटचा, एस सीचा चारशे बत्तीस, एस टीचा तीनशे बेचाळीस, व्ही जेचा मुलांचा चारशे सत्याहत्तर तर मुलींचा आला आहे चारशे बहात्तर. याचप्रमाणे एन टी बीचा मुलांचा चारशे पन्नास तर मुलींचा चारशे अठ्ठेचाळीस आलेला आहे. एन टी सीचा पाचशे दोन मुलांचा आणि मुल मुलींचा आला आहे चारशे नव्याण्णव मार्क. तर एन टी डीचा आलेला आहे पाचशे आठ मार्क मुलांचा आणि मुलींचा. ई डब्ल्यू एसचा चारशे अठ्ठ्याऐंशी आलेला आहे. एस सी बी सीचा पाचशे चार मार्क आलेला आहे मुलांचा, पाचशे पाच मुलींचा. ही गव्हर्मेंटचा. तर प्रायव्हेटचा कटऑफ आलेला आहे ओपन कॅटेगरीचा चारशे एकोणऐंशी मार्क. आणि याच पद्धतीत जवळपास O B C, N T C, N T D यांचा पण कटऑफ चारशे एकोणऐंशीच आहे. एस सीचा चारशे तेवीस मुलांचा, चारशे बावीस मुलींचा, एस टीचा चा तीनशे एकोणतीस मुला मुलींचा, व्हिजेचा चारशे त्रेसष्ट मुलांचा, चारशे एकसष्ट मुलींचा आणि एन टी बीचा चारशे छत्तीस मार्क आलेला आहे. तर याच पद्धतीत एस सी बी सीचा चारशे सत्याहत्तर मुला मुलींचा आला आहे. ई डब्ल्यू एसचा मात्र इथं जागा नसतात, त्याच्यामुळं कटऑफ हा ई डब्ल्यू एसचा प्रायव्हेट कॉलेजला नसतो. याचप्रमाणे आपल्याला डी वन कॅटेगरी ही गव्हर्मेंटला आहे. डी वनचा कटऑफ आलेला आहे चारशे त्रेसष्ट, डी टूचा आलेला आहे चारशे एकसष्ट आणि डी थ्रीचा चारशे पासष्ट आला आहे. N M K B Maharashtra Karnataka बाउंड्रीवालचा पाचशे मार्क आलेला आहे. तर पी डब्ल्यू डीमध्ये कॅटेगरी वाईज जर विचार केला तर वेगवेगळे कटऑफ येतात. त्यामध्ये सगळ्यात लोएस्ट ए एन टी सीचा एकशे सतरा मार्क आला आहे, एस टीचा एकशे वीस, एस सीचा एकशे एकवीस, ई डब्ल्यू एसचा एकशे एकतीस आणि एस सी बी सीचा एकशे अठ्ठेचाळीस याप्रमाणे असे कटऑफ आलेले आहेत. तर अशी एक कटऑफनुसार आता ज्यांना कॉलेज मिळालेले आहे त्यांनी कॉलेजला जॉईन होऊन अपग्रेडेशन देऊ शकतात. रिटेन्शन कोणीही देऊ नका. ज्यांना पण अलाउड झाले प्रत्येक राऊंड थर्ड राऊंडपर्यंत जाता येत असतं. आणि डी डी पण बँकेचा जो काढायचा असतो तो नॅशनलाइज बँकेचा जरी असला तर फक्त I C I C I, H D F C आणि पतसंस्था यांना सोडून मराठवाडा ग्रामीण किंवा एस बी आय ह्या सर्व बँक चालतात. तर तुम्ही डी डी कोणत्याही बँकेचा प्रत्येक कॉलेजच्या वेबसाईटवर कशा पद्धतीत काढावं हा सांगितलेला आहे. या पद्धतीत डी डी काढा आणि तुम्ही कट ऑफ हा पाहून घ्या गव्हर्मेंट प्रायव्हेटचा. आणि नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण अपडेट जे काय असेल ते देणार आहोत वेळोवेळी. पाहत राहा आपले Future Doctor YouTube channel.